आकाशातील चांदण्यांची नक्षी फिकी पडावी अशा प्रकारे जेव्हा घराघरात दिव्यांची रोषणाई उजळते आणि मंद वाऱ्यासोबत पणत्यांची थरथरणारी ज्योत मंगलमय भविष्याचे संकेत देत असते, तेव्हा समजावे की दिवाळीचे पर्व सुरू झाले आहे. हा केवळ एक सण नाही, तर भारतीय संस्कृतीचा प्राण आहे. अंधाराला आव्हान देणाऱ्या तेजाचा आणि असत्यावर विजय मिळवणाऱ्या सत्याचा तो चिरंतन उत्सव आहे. पंचमहापर्वांनी नटलेल्या या दिवाळीतील तिसरा दिवस म्हणजे नरकचतुर्दशी. या दिवसाचे पावित्र्य आणि महत्त्व इतके मोठे आहे की पहाटेच्या अभ्यंग स्नानाने केवळ शरीराची नाही तर आत्म्याचीही शुद्धी होते अशी श्रद्धा आहे. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika या मराठी पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना नरकचतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. मागील भागात आपण दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच धनत्रयोदशी विषयी माहिती जाणून घेतली. आज आपण दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजेच नरकचतुर्दशी विषयी माहिती जाणून घेणार आहोत. नरक चतुर्दशीचे महत्त्व समजून घेण्यासाठी आपल्याला हजारो वर्षांपूर्वीच्या एका तेजस्वी कथेमध्ये डोकावून पाहावे लागेल. हा दिवस प्रामुख्याने भगवान श्रीकृष्ण यांनी नरकासूर नावाच्या क्रूर आणि दुर्दांत राक्षसाचा वध केल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. प्रागज्योतिषपूर म्हणजेच आत्ताचे आसाम येथे राज्य करणाऱ्या नरकासुराने आपल्या शक्तीच्या बळावर देवतांपासून मानवापर्यंत सर्वांनाच त्रस्त केले होते. त्याने 16,000 राजकन्यांचे आणि स्त्रियांचे अपहरण करून त्यांना आपल्या कारागृहात डांबले होते. तसेच इंद्राचा ऐरावत हत्ती आणि अदिती मातेची कुंडलीही चोरली होती. त्याच्या अत्याचाराने पृथ्वीमाताही त्रस्त झाली होती. अखेरीस नरकासुराचा अत्याचार असह्य झाल्यावर श्रीकृष्णांनी आपली पत्नी Satyabhama यांच्यासह युद्धात प्रवेश केला. Satyabhama या भूमातेचा अवतार असल्याने त्यांच्या हातूनच नरकासुराचा वध व्हावा अशी दैवी योजना होती. घनघोर युद्धानंतर सत्यभामेच्या साह्याने श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध केला आणि या क्रूर राक्षसाला नरकात धाडले. या विजयामुळे 16,000 स्त्रियांची आणि राजकन्यांची सुटका झाली. नरकासुराच्या वधानंतर लोकांनी पहाटे लवकर उठून मंगलस्नान केले आणि सर्वत्र दिवे लावून आनंदोत्सव साजरा केला. या मंगल विजयाची आणि मुक्तीच्या सोहळ्याची आठवण म्हणूनच हा दिवस नरकचतुर्दशी म्हणून साजरा केला जातो. याशिवाय नरकाच्या भीतीपासून मुक्ती मिळावी म्हणून या दिवशी यमदेवासाठी दीपदान करण्याचीही परंपरा आहे. नरकचतुर्दशी का साजरा केली जाते याचे मूळ कारण म्हणजे अधर्म आणि अन्यायावर धर्माचा आणि न्यायाचा झालेला विजय साजरा करणे. हा दिवस केवळ बाह्य अंधाराचा नाश नाही, तर आपल्या मनातील काम, क्रोध, लाभ, मद आणि मत्सर यांसारख्या नरकरूपी दुर्गुणांचा नाश करण्याचा संदेश देतो. हा सण कसा साजरा करतात याला पारंपरिक आणि धार्मिक विधींची एक सुंदर चौकट आहे. पहिला, Abhyangasnan आणि उटणे.
नरक चतुर्दशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून Abhyangasnan करण्याची प्रथा आहे. या स्नानाला विशेष महत्त्व आहे. अंगाला सुगंधी उटणे म्हणजेच नैसर्गिक औषधी वनस्पती आणि सुगंधी द्रव्यांचा लेप लावून तेल आणि तिळाच्या पाण्याने स्नान केले जाते. या स्नानात पवित्र जलमिश्रण म्हणजे तीर्थ असते, ज्यामुळे पापांचे क्षालन होते आणि आत्म्याला शांती मिळते. नरकासुराच्या वधानंतर त्याच्या रक्ताने माखलेला देह शुद्ध करण्यासाठी श्रीकृष्णांनी गरम पाण्याने स्नान केले होते. त्याची आठवण म्हणून हे स्नान केले जाते असे मानले जाते. दुसरा, DeepUtsav आणि पाऊलखुणा. या दिवशी घराच्या अंगणात आणि दारात सुंदर रांगोळी काढली जाते. सायंकाळी यमदेवाला दीपदान केले जाते आणि घरात सर्वत्र दिवे लावले जातात. काही ठिकाणी नरकासुराचे प्रतीक म्हणून कडबट फळ पायाने शिरून मग Abhyangasnan करण्याची पद्धत आहे, जी वाईट प्रवृत्तीच्या अंतांचे प्रतीक आहे. तिसरं, मिष्टान्नाचे सेवन. अभ्यंग स्नानानंतर मिष्टान्नाचे सेवन केले जाते. विशेषतः पोहे आणि विविध प्रकारचे लाडू या दिवशी तयार केले जातात, जे आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहेत. धार्मिकदृष्ट्या हा दिवस नरकाची भीती आणि पापांपासून मुक्ती मिळवून देणारा मानला जातो. अभ्यंग स्नानामुळे व्यक्ती शारीरिक आणि मानसिकरित्या शुद्ध होते. तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजेच अंधारापासून प्रकाशाकडे जाणे हा आध्यात्मिक संदेश या दिवशी पूर्णत्वाने प्रकट होतो. नरकासुराच्या वधाचा अर्थ म्हणजे आपल्यातील अज्ञान आणि दुर्गुणांचा विनाश करणे आणि ज्ञानाचा प्रकाश स्वीकारणे. हा दिवस कुटुंबाला एकत्र आणतो. पहाटेच्या मंगलमय वातावरणात संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन Abhyangasnan करते, नवे वस्त्र परिधान करते. तेल, उटणे आणि दिव्यांची ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेला समृद्ध वारसा आहे. विविध प्रादेशिक खाद्यपदार्थ आणि लोककलांचे दर्शन या दिवसाच्या उत्सवातून होते. नरकासुराच्या तावडीतून 16,000 स्त्रियांची सुटका झाली हे या सणाचे मोठे सामाजिक वैशिष्ट्य आहे. यातून स्त्री सन्मान आणि अत्याचाराविरुद्ध लढण्याचा संदेश मिळतो. समाजात समानता आणि सुरक्षितता स्थापित करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचे हे प्रतीक आहे. सामाजिक स्तरावर एकत्रितपणे दीप प्रज्वलन करणे ही सामूहिक आनंदाची आणि एकोप्याची भावना वृद्धिंगत करते. अशा प्रकारे नरकचतुर्दशी हा दिवाळीतील केवळ एक दिवस नाही, तर तो उत्साह, विजय, शुद्धता आणि मुक्ती यांचा संगम आहे. हा सण आपल्याला शिकवतो की जीवनातील प्रत्येक अंधाऱ्या क्षणावर तेजाचा विजय अटळ आहे. फक्त त्यासाठी श्रीकृष्णासारखी नीती आणि सत्यभामेसारखी दृढता आपल्यामध्ये असायला हवी. प्रत्येक मनुष्याला नरकरूपी संकटातून बाहेर काढून परमानंदाच्या मार्गावर घेऊन जाणारा हा दिवस भारतीय संस्कृतीची खरी ओळख आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण दिवाळीचा चौथा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika हो ऐका या मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद. शुभ दीपावली.